तर आपण पित्रपाटामध्ये पित्रासाठी अशी खीर करत असतो, पण ती आम्हाला सर्वांनाच खीर खूप आवडते. तर म्हटलं चला आज आपल्या किचनमध्ये तीच खीर बनवूया. तर एकदम सोपी पद्धत आहे. तर एकत्र कुटुंबामध्ये जेव्हा आम्ही राहत होतो, आजी आजोबा होते, त्यावेळेस अशीच खीर केली जायची. तर त्यावेळेस घरचे गुळाचे गुऱ्हाळ राहायचे आणि सर्व काही घरचं राहायचं, गावरान तूप राहायचं आणि अशाच पद्धतीने एक मोठं पातेलं भरून खीर केली जायची. तर आज मला त्या खिरीची आठवण झाली आणि ज्योती म्हणली मी बनवते खीर. तर कशी बनवायची आता चला दाखवते तुम्हाला. इथं कुकरमध्ये ना तांदूळ शिजून घेतले. तर हा आहे ना शेला तांदूळ आहे आणि एक वाटीभर तांदूळ आपण हा शिजून घेतलेला आहे. तर आपल्याला ह्या खिरीमध्ये टाकण्यासाठी ड्रायफ्रूट पाहिजेत, तर नसले तरी चालतील, पण असल्यावर आणखीनच छान चवदार अशी खीर आपली होते. तर खोबरं पण किसून घेतलं आणि हे ही खीर आहे ना आपण गुळात करणार आहोत. तर खूप सुंदर अशी लागते, जरूर करून पहा. तर मला ही खीर खूप आवडते, आजीच्या हातची जास्तच आवडायची. तर आपण ही तशी केल्यावर चव आजीच्या हातच्यासारखीच लागते. तर आता पहिलं हे जे आपण शिजवून घेतलेला भात आहे तर तो अशा पद्धतीने ना एकदम मॅश करून घ्यायचा. तर पळीने एकदम बारीक बारीक असा मॅश करून घ्यायचा आहे हा भात आणि मग त्यामध्ये टाकायचं आहे उकळलेलं दूध. तर आता दूध हे तापून घेतलेलं आहे छान आणि ते आपल्याला चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर कुकरमध्येच भात लावलेला होता, तर त्यामुळं आपण कुकरमध्येच आता खीर पण करणार आहोत. आणि आपल्याला हे आता ठेवून द्यायचं आहे शेगडीवर आणि उकळून घ्यायचं आहे चांगलं. आणि तोपर्यंत आपल्याला इथं ड्रायफ्रूट आणि खोबरं हे सर्व तुपामध्ये व्यवस्थित असं गुलाबी रंगावर परतून घ्यायचं आहे. तर इथं आता कढईत गावरान तूप टाकलंय आणि यामध्ये आपण आता बारीक केलेले ड्रायफ्रूट आणि खोबरं परतून घेऊया. आणि इथं आहे ना ज्योतीने मस्त असं, तर हे पहा छान असे गुलाबी रंगावर आपल्याला परतून घ्यायचं आहे बदाम आणि खोबऱ्याचा किस.
तर इथं आपला दूध भात छान असा उकळलेला आहे, छान अशी उकळी आलेली आहे त्याला. तर आता आपण यामध्ये आता हे ड्रायफ्रूट आणि ते टाकू, त्याबरोबर तूप पण टाकून देऊ त्याच्यामध्येच. तर पहिलं एवढं ड्रायफ्रूट हे राहत नव्हतं, फक्त खोबरं राहायचं खिरीला, जास्तीत जास्त खोबरं, गूळ आणि तूप राहायचं. तर आता आपण हे सर्व जिन्नस यामध्ये टाकू शकतो, कारण आपल्या प्रत्येक किचनमध्ये आता हे जिन्नस अवेलेबल आहेत. आणि अशा पद्धतीने आता ही खीर आपण व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची आणि मिक्स झाल्यानंतर आपल्याला यामध्ये घालायचं आहे गूळ.
खीर या स्टेपला आलेली आहे. तर आता आपण इथं गॅस शेगडी बंद करणार आहोत आणि मग आता यामध्ये गूळ टाकणार आहोत. आणि आता गूळ टाकायचा, कारण काय होतं गुळाने कधी कधी ना दुधामुळं खीर फुटून जाती, तर त्यामुळं अशा पद्धतीने हे आपल्याला करायचं आहे आणि व्यवस्थित असं गूळ कालवून घ्यायचा.
तर मैत्रिणींनो पहा, अशा पद्धतीने आपली ही खीर झालेली आहे तयार भाताची. तर खूप सुंदर अशी खीर होते ही. आणि आता आपण यामध्ये टाकणार आहोत विलायची पावडर. तर बारीक केलेली विलायची पावडर यामध्ये घालू आपण, तर छान फ्लेवर येतो. आणि आता मी हे कुकर आहे ना खाली उतरवलेलं आहे. आता आपल्याला ही खीर पुन्हा गरम करायची नाही. पुन्हा जर गरम केली तर ही खीर आहे ना फुटू शकते. याच्यामध्ये दूध आणि गूळ असल्यामुळे आहे ना ही खीर फुटू शकते. तर ही एक स्टेप आपल्याला लक्षात ठेवायची आहे. तर त्यामुळे ही खीर गरम करायची नाही. आणि आता खीर आपली तयार झालेली आहे. तर खिरीबरोबर खाण्यासाठी आपण इथं तयार करणार आहोत भजे, कांदा भजे. तर चला भजीचं पण आपण आता पाहूया. तर दोन कांदे कापून घेतलेले आहेत उभे आणि छान असे धुवून पण घेतलेले आहेत. तर याला आता मीठ लावून ठेवले. तर मीठ लावल्यावर काय होतं, कांद्याला थोडंसं पाणी सुटतं आणि ओवा टाकला यामध्ये. आणि आपण आता खिरीबरोबर खाण्यासाठी सुंदर असे कांदा भजी करणार आहोत. तर मधून मधून अशा रेसिपीज केल्यावर घरातही मस्त आनंद वाटतो आणि मुलांनाही मुलंही छान असं जेवण करतात. तर ऋग्वेद ऋषांगलाही असं जुन्या जुन्या पद्धतीने भाजी किंवा अशा जुन्या पद्धतीने केलेल्या रेसिपीज खायला खूप आवडतात. तर आता आपल्याला छान असे कांदा भजी करायचे आहेत. तर मैत्रिणींनो खीर नक्कीच करून पहा, कारण ही आमच्या आजीची रेसिपी आहे आणि आम्ही आम्हाला आज दोघींनाही आठवण झाल्यामुळं आम्ही ही खीर बनवलेली आहे आपल्या किचनमध्ये. तर मुलांसाठी पोंगे पण तळलेले होते, तर नाचणीचे पोंगे आणलेले आहेत मॉलमधून, तर थोडेसे ते पण तळले.
आणि आता छान असे कांदा कांदा भजी आपण तळून घेऊ. तर संध्याकाळच्या जेवणासाठी असा काहीतरी बेत मधून मधून करावाच लागतो, तर जरूर करत जा. तर आपलं किचनही आनंदित राहतं आणि घरातली माणसंही आनंदित राहतात. तर आम्ही अशाच पद्धतीने हा आज बेत बनवलेला आहे. तर आम्ही आमच्या किचनमध्ये जे काही करत असतो तर ते जरूर तुमच्याबरोबर शेअर करत असतो. आणि कांदा भजी ही पहा किती सुंदर चमचमीत अशी झालेली आहेत आपली. तर आपला मावताईचं सुरू झालेला आहे आता किचनमध्ये गोंधळ, कारण तळलेला वास आल्यावर मावताई आपली नक्कीच गोंधळ घालते. तर पहा हिचा गोंधळ. आणि ज्योती इथं करायला लागलेली आहे गरम गरम पोळ्या. तर आता आपण ही छान असा ताव मारणार आहोत. तर मी घेतलेला आहे आता ताट वाढून, तर ऋग्वेद ऋषांगला देणार आहे आता हे ताट वाढून. तर पहा इतकी सुंदर दिसते ही खीर आणि त्यावर छान अशी गावरान तुपाची धार, तर खूपच अशी मज्जा येते. तर संध्याकाळच्या वेळी असं दमदार जेवण मस्त असं वाटतं. तर मैत्रिणींनो तुम्हीही जरूर करून पहा अशा पद्धतीने ही भाताची खीर, तर तुम्हाला ही खूप आवडेल. तर ही खीर आपण सहसा पित्रपाटामध्ये पित्रासाठी करत असतो. तर खेडेगावामधल्या माझ्या मैत्रिणींना सर्वांना ही खीर माहितीच आहे. तर चला, व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच नवीन आणि छानशा रेसिपीमध्ये.